कुणाची हवा आहे ह्या वेळेस?
संभाजी पाटलाचीच हवा करायची.
संभाजी येणार.
संभाजी पाटील. ते संभाजी पाटीलच का बरं?
कारखाना चालू झाला.
आता संभाजी भायाला टक्कर देणारा तेवढा आता कोणता बी नेता नाही, सहसा नाहीच.
संभाजीराव निलंगेकरलाच का बरं?
ते आपला लाडकाच नेता आहे पहिलीपासून.
नमस्कार. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
निलंग्यात कुणाची हवा आहे?
संभाजी पाटील निलंगेकर.
संभाजी पाटील निलंगेकर.
हो.
त्यांनीच का बरं?
त्यांनी विकास लई केल्यात, रोडचे कामं केल्यात, घरकुलाची कामं केल्यात,
हां हां
शेततळे केल्यात, पुन्हा शेताकडले रस्ते केल्यात. हां, भरपूर विकास केले त्यांनी.
भाजपाच्या काळात आणि काँग्रेसच्या काळात काय फरक जाणवतो तुम्हाला?
भाजपाच्या काळातच विकास झाला, काँग्रेसच्या काळात 60 वर्षात विकास कधी झाला नाही. पण आता हे भाजपाच्या काळात विकास जास्त झालेला आहे.
संभाजी भैयांना टक्कर देणारा कोणता नेता आहे का?
आता संभाजी भायाला टक्कर देणारा तेवढा आता कोणता बी नेता नाही, सहसा नाहीच. आता ती उभारल्या तर काही रेटच लोक आहेत ती. हां, सगळे.
आता लाडकी
होऊ शकत नाही ना ती, होऊ शकत नाही ते.
आता लाडकी बहिणीची जी योजना आहे हे महिलांना कसं लाभदायक होत आहे याबद्दल काय सांगताय?
लाडक्या बहिणीची योजना नंबर 1ची आहे आणि प्रत्येकाच्या खात्यावर पैसे पडल्यात, 7,500-7,500 रुपये पडल्यात. अजून पुन्हा अजून वाढवून दिले नाहीत ना त्याने पैसे. हां, नोंद आहे. आणि त्यांनी 60 वर्षात काही केले नाहीत ना त्याने काही. लाडकी बहीण नाही, कधी आम्ही पैसे भरून कधी पीक विमा आला नाही, मग आता पुढे येणार आहे का त्यांना?
भाजपाने रस्ते फ्री केले, लाईट फ्री केले, तर याबद्दल काय सांगू शकता?
लाईट नाही, लाईट फ्री आहे शेतकऱ्याला, आम्हाला लाईट फ्री आहे. आम्ही बाजू 1 रुपया बिल नाही भरलो. भाजपचं सरकार आल्यामुळे 1 रुपया लेट नाही भरलो.
अच्छा.
हां, आतापर्यंत भरलो नाही, 2014 पासून भरलो नाही.
ओके.
हां.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुणाला मतदान करणार?
संभाजीराव पाटील निलंगेकर.
संभाजीराव निलंगेकरलाच का बरं?
ते आपला लाडकाच नेता आहे पहिलीपासून. हां.
त्याने जे 4 वर्ष 4 टर्म निवडून आले, तर ह्या टर्म मध्येच ते येणार असं काय गॅरंटी?
गॅरंटी आहे भरपूर. हां.
कशामुळे गॅरंटी वाटते?
चांगली कामं केल्याबद्दल.
हां हां. आता त्यांच्या अपोजिट अभय साळुंके आहेत, तर ते त्यांचा आणि निलंगेकरचं यांच्यामध्ये भेद काय वाटतो तुम्हाला?
त्यांना काहीच माहिती नाही की अजून का करणार त्यांनी विकास.
अच्छा. तर म्हणजे निलंगेकरला टक्कर देणारा कोणता नेता वाटतोय का?
नाही नाही नाही, नेता कोणताही नाही निलंगेकरच्या पुढे.
आता लाईट फ्री केली, शेतकऱ्यांना वीज फ्री केली, तर याबद्दल काय सांगू शकता?
लाईट फ्री झाली, बिल नाही आम्ही भरत, चालू आपली लाईट. हां.
लाडकी बहिणीचे पैसे भेटतात का?
भेटले भेटले भेटलेत भेटलेत. हां.
खूप खूप धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुणाला मतदान करणार?
संभाजी पाटलाला मतदान करायचं आम्हाला.
संभाजी पाटलांनाच का बरं?
नाही, आम्ही पहिल्यापासून संभाजी पाटलाचं मतदान केलं, आम्हाला सुविधा त्यांनी केल्यात.
हां हां
महादेव मंदिर उंबरग्यात आमच्या संभाजी पाटलांना दिल्यात.
हां हां हां
आम्ही लिंगायत आहे, आमचं महादेव मंदिर मंदिर करून दिल्यात. आम्ही त्यांच्या पहिल्यापासून पाठिंबी आणि बी पाठिंबी त्यांच्याच आम्ही.
हां हां तुम्ही लिंगायत समाजाचे आहेत, तर कर्नाटक भागाचे आहेत का?
हां. नाही नाही, महाराष्ट्र आपला.
महाराष्ट्रात. हां. तर कुणाची हवा जास्ती चालू आहे असं वाटतं?
हवा संभाजी पाटलाची.
आता त्यांनी जे 4 टर्म जिंकून आले, तर ह्या टर्म मध्ये काय काय विकासाचे कामं करतील असं वाटते तुम्हाला?
हां. हा, वाटते आम्हाला, विश्वास आम्हाला आहे. काम करायचा विश्वास आम्हाला आहे. संभाजी पाटील काम करतात, विश्वास आम्हाला आहे. आम्ही त्यांच्याशिवाय मतदान आम्ही करत नाही.
काँग्रेस आणि भाजपा ह्यामध्ये फरक काय आहे?
फरक आम्ही भाजपलाच करणार.
खूप खूप धन्यवाद. त्या महिलांचे स्टॉप करा. नमस्कार ताई. नमस्कार. नमस्कार. लाडक्या बहिणीचे पैसे भेटत आहेत का? भेटत आहेत. हां हां. आतापर्यंत किती भेटले?
आतापर्यंत 2 हप्ते भेटले.
भेटले. हां हां. तर आता ह्या वेळेस निलंग्यामध्ये कुणाची हवा आहे असं वाटतंय?
कुणाची हवा वाटते आम्हाला काय, आमच्या सोयाबीनला आमच्या मालाला भाव नाही. कोण भाव देईल त्याच्याकडे हवा. हां, आमच्या मालाला आहे का काही भाव तुमचा? हां, तुमचा माल तेल 3000 रुपयाने तुम्ही घेत आहोत आमचं सोयाबीन, आणि तेलाला 140 रुपये भाव लावता, म्हणजे ही काही न्याय आहे का सरकारजवळ बी आमची बी गरिबाची? मोठ्या घरी हिरी, मोठ्या घरी पत्राचं कोट्याचं शेड, मोठ्या लोकाला, आणि गरिबाला आहे का काही? गरिबाची नाही करता का तुम्ही? चार मोठे गावातले लोक धरता, त्याच्या देता, आम्हाला गरिबाचं कोणाचं आहे काही म्हणून बोलताव का तुम्ही? हां,
तुम्हाला आता वाटतंय का की जे आता भाजपा सरकार येणार तर हे शेतकऱ्यांना भाव करून देणार सोयाबीनला वाटतंय?
कोण देईल त्याला का?
ओके, खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
बोला.
तुमचं नाव?
माझं बालाजी रघुनाथ लोभे.
कुठून आहात?
उमरगा हाडगा.
हां हां. ह्या वेळेस कुणाची हवा आहे असं वाटतंय?
संभाजी पाटलाचीच हवा आहे.
संभाजी पाटीलच कसं काय निवडून येणार?
संभाजी पाटील निवडून येणार म्हणजे त्यांनी विकास जास्त केल्यात म्हणून येणार.
आता त्यांच्या अपोजिट अभय साळुंके आहेत.
मग अभय साळुंके गुंड माणूस आहे. हां, एक एक शिक्षकाला मारलं त्यानं पहिलं.
अच्छा.
तसं नाही, बरोबर आहे ना?
आपलं आपलं त्यांचं कर्तव्य आहे तेवढं करायचं.
मग
उगाच त्याच्या खुळा फिळा काढीत बसायचं काय?
हे काँग्रेस आणि भाजपा यामध्ये फरक काय जाणवतो तुम्हाला?
काँग्रेस
काँग्रेस आणि भाजप यामध्ये फरक काय आहे?
भाजपचं सरकार चांगलं आहे, गुंड माणूस आहे.
कसं आहे, त्या गावाच्या विकासासाठी कसं राहतं?
विकास भाजपवालेच करणार.
आता काय बी तुम्हाला सांगतो, 70-80 लाखाचे रस्ते दिले.
आता आमचे रस्ता या काही जायचा समसमभूमीचा रस्ता भाजपवाल्यानेच केले, काँग्रेसवाल्यानं रस्ता केले नाही. समसमभूमीला जायचा रस्ता भाजपवाल्याने केले असं.
खूप खूप धन्यवाद. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या वेळेस कोण निवडून येणार?
संभाजी येणार.
संभाजी पाटील. ते संभाजी पाटीलच का बरं?
कारखाना चालू झाला म्हणून टाकायचं. हा, कामही चांगली केली.
आता शेतकऱ्यांना वीज फ्री केली, रस्ते झाले, तर याबद्दल काय सांगू शकता?
त्याबद्दल चांगलं आहे म्हणतात. अच्छा हो. हम्म.
नमस्कार.
कुठून आहात?
उंबरगा गावातलाच आहे मी बी.
कुणाची हवा आहे ह्या वेळेस?
संभाजी पाटलाचीच हवा करायची.
संभाजी पाटीलच कसं काय निवडून येणार असं वाटतंय तुम्हाला?
निवडून काय यावंच लागते, आपले माणसं म्हणल्यावर आपल्या माणसाला मतदान करायचं.
हा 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 हा
बाहेरल्याला का करायची गरज आहे? आपला आमदार, आपल्या गावचा आमदार, आपल्या तालुक्याचा आमदार, बाहेरलं काय करायचं आपल्याला?
तुम्हाला वाटतंय का की ह्या वेळेस संभाजी भाईंना टक्कर देणारा कोणता नेता आहे का?
टक्कर त्यांना कोणच देऊ शकत नाही.
खूप खूप धन्यवाद. Thanks. चला.